नमस्कार, मी Amit Ramteke आणि आज आपल्यासोबत बोलण्यासाठी इथं उपस्थित आहेत साकोली विधानसभेचे कोषाध्यक्ष, बहुजन समाज पार्टी साकोली विधानसभेचे कोषाध्यक्ष कार्तिकजी मेश्राम हे आपल्यासोबत बोलण्यासाठी इथं उपस्थित झाले आहेत आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की आता लोकसभा 2024च्या ज्या निवडणुका संपल्या त्या निवडणुकामध्ये फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा एकही खासदार आपल्याला निवडून देता आला नाही. तर या संदर्भात आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. तर आपलं स्वागत आहे कार्तिक मेश्राम साहेब.
धन्यवाद.
लोकसभा 2024मध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा एकही खासदार संसदेमध्ये नाही आहे, तर याविषयी आपली भूमिका काय आहे?
सर्वप्रथम मी आपणास शुभेच्छा देऊ इच्छितो. आज फादर्स डे या दिवसानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना आजच्या फादर डेच्या शुभेच्छा देतो. कसं आहे की जी आता निवडणूक पार पडलेली आहे लोकसभा 2024ची, यामध्ये ज्या आपला जो फुलेशाहू आंबेडकर चळवळीतील विचाराचे एकही म्हणजे पक्षाचा उमेदवार संसदेमध्ये पोहोचू शकला नाही. याचे कारण असं आहे की जे बहुजन समाजामध्ये विशेषतः म्हणजे ज्या समाजाला आपण मागास वर्ग म्हणतो, आपण अनुसूचित जाती जमातीतील जे काय समाज म्हणतो आपण, अशा समाजातील जे कार्यकर्ते मनुवादी पक्षामध्ये काम करतात त्यांनी आपल्या फुलेशाहू आंबेडकर विचारधारेतील पक्षाविरुद्ध अपप्रचार करून, जसं अपप्रचार करून त्यांनी त्या पक्ष ज्या पक्षाने काम केलं त्या पक्षाचे त्यांनी प्रचार केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की आपण ज्या प्रकारे म्हणजे आपल्या समाजामध्ये जाऊन आपण आपले पक्षाविषयी जी भूमिका मांडायला पाहिजे होती ती आपण मांडू शकलो नाही. विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये ज्यावेळी आपली सत्ता होती, चार आपले सत्ता होती, सत्तेमध्ये असताना आपण जे काही चांगले कामं केलेले होते बहिणजीने, त्या बहिणजीच्या कामांची आपण समाजामध्ये जाऊन म्हणजे कारण मिळत सांगू शकलो नाही की आपण काय काय चांगले कामं केले बरं काय वाईट केले, याची आपण समाजामध्ये माहिती दिलेली नाही. आणि जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांनी जे चुकीच्या असतील गोष्टी असतील त्यांना पण चांगलं मानून त्यांना म्हणजे लोकांसमोर मांडलेलं आहे. याचे असं झालं की आपला जो पक्ष आहे, आपले जे कार्यकर्ते आहेत हे समाजामध्ये जाऊन ग्राउंड लेवलपर्यंत जाऊन त्यांनी जे प्रकार पाहिजे तसा आपण आपल्या विचारधारेचा प्रचार प्रसार केलेला नाही आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की फुले शाहू आंबेडकरी विचारधारेमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत ते फुले शाहू आंबेडकरांच्या विचार हे समाजापर्यंत पोहोचवण्यामध्ये अपयशी ठरले.
बिलकुल बिलकुल.
मग आता जर आपण असं म्हटलं की फुले शाहू आंबेडकरांच्या विचार पोहोचवण्यामध्ये फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते जर अपयशी ठरले असतील, तर महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये फुले शाहू आंबेडकर विचारधारेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याची काय भूमिका असायला पाहिजे?
येणाऱ्या विधानसभेच्या करिता फुलेशाहू आंबेडकर विचारधारेच्या कार्यकर्त्यांनी एकच करायला पाहिजे की आपल्या समाजामध्ये जाऊन प्रत्येकाने आपापल्या समाजामध्ये जाऊन आपापली भूमिका मांडायला पाहिजे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपला उमेदवार कसा निवडून येईल, आपण याकरिता आपण कशा प्रकारे एक होऊ आणि कुठल्याही म्हणजे पक्षाचा असो, परंतु आपल्या जो विचारधारेचा जो पक्ष आहे कार्यकर्ता, आपण अशाच व्यक्तींना विधानसभेत पाठवायला पाहिजे. आणि याकरिता त्यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन, तळागाळात जाऊन, प्रत्येक गावातील समाजामध्ये जाऊन त्यांनी बोलायला पाहिजे. म्हणजे ज्या लोकांना माहिती आहे फुलेशाहू आंबेडकर विचारधारेमध्ये जे चळवळीत जे काम करतात त्या लोकांचे तर कामच आहे की त्यांनी जावायला प्रत्येक गावामध्ये जायला पाहिजे. आणि जर आपल्या जागा बसायला नसेल तर आपल्या हक्काची जागा म्हणजे बुद्धविहार आहे.
बरोबर.
बुद्धविहार हे राजकारणाचे केंद्र बनवायला पाहिजे. परंतु आजची स्थिती अशी झालेली आहे की आपण बुद्धविहार हे सामाजिक केंद्र बनवलं, फक्त राजकारणाचे केंद्र बनवलेलं नाही आहे. परंतु आधीच्या काळाचा विचार करायला गेलो आपण, म्हणजे जो आपला जो प्राचीन काळ होता तर त्या काळामध्ये जे मंदिर असत किंवा जे विहार होते हे राजकारणाचे केंद्र होते, तिथूनच सर्व राजकारण चालायचं. मला सुद्धा म्हणायचं आहे की आपण बुद्धविहाराला राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघायला पाहिजे, तिथूनच आपलं राजकारण करायला पाहिजे.
बरोबर आहे, परंतु बुद्धविहारांना राजकारणाचा केंद्रबिंदू जर आपण बनवायचा प्रयत्न केला तर इतर पक्षामध्ये काम करणारे जे लोक आहेत ते खरोखरच त्या गोष्टीसाठी तयार होतील का?
कसं आहे, तेथे त्यांचे स्वार्थ दडलेला असतो, त्यामुळे ते त्या गोष्टी तयार होणार नाही. परंतु जे खरे जे विचारक आहेत, जे विचारवंत आहेत, जे खरे कार्यकर्ते आहेत, माझी तर त्यांना अशी विनंती आहे की जर लोक कुठे जमत नसतील तर तोच एक माध्यम आहे विहार. नाही तर मग जिथे आपल्याला जागा बसता येईल, एखाद्या घरी जसं 10-5 लोक बसू शकतो, आपण 20-25 लोक बसू शकतो, असं आपलं घर पाहावं लागेल समाजामध्ये आणि त्यांच्या इथे जाऊन आपल्या बसावं लागेल, चर्चा करावं लागेल. जसं मान्य साहेब कांशीरामजींनी आधी सुरुवातीला कसं केलं आहे की गावागावात जाऊन त्यांनी कॅडरची काही संकल्पना मांडलेली होती आणि तीच आपल्याला पुन्हा नव्याने संकल्पना मांडावं लागेल. कॅडरच्या माध्यमातूनच आपल्याला जनजागृती करावी लागेल. आपल्याला जर विचारधारा जर आपली पक्की करायची असेल आणि आपल्या विधानसभेला पोहोचायचं असेल तर एकच पर्याय आहे, गावोगाव जाऊन आपल्याला मान्य साहेब कांशीराम जे संकल्पना दिली होती कॅडरची, ती कॅडरची संकल्पनेच्या माध्यमातून आपल्या लोकांना गोळा करून तिथे आपली विचारधारा सांगावं लागेल. भले सर्व लोकांना नाही पटणार, ठीक आहे, परंतु मला एवढं माहीत आहे की 10 लोक असतील तर 10 लोकांमध्ये 2 लोकांना जरी पटले तर ते 2 लोक 20 लोकांना भारी पडतात.
बरोबर.
आणि ते दोन लोक ते 20 लोकांना सांभाळतात, ते 20 लोक तुमच्या लोकांना सांभाळतात.
बरोबर आहे. गोष्ट अशी आहे साहेब की जर आपण बघितला तर आजच्या दिवशी काँग्रेससुद्धा अशी म्हणते की आम्हीच खरे फुले शाहू आंबेडकरां विचारधारेचे पार्टी आहोत आणि ते आपल्या रॅलीमध्ये ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाची पुस्तक घेऊन ह्या लोकसभेमध्ये प्रचार केला, तर विधानसभेमध्ये सुद्धा त्यांनी जर अशा प्रकारची भूमिका घेतली, बाबासाहेबाचा फोटो आणि संविधानाची पुस्तक घेऊन जर रॅली केला तर आपला मतदार हा काँग्रेसकडे वळणार नाही.
पहा, त्यांनी लोकसभेमध्ये लोकांनी कसं आहे ज्या प्रकारे आपण प्रचार केला होता आपला, ठीक आहे, आपल्या फुले शाहू आंबेडकर प्रचाराविरुद्ध, आणि एकच सांगितलं होतं की संविधान फक्त काँग्रेसने वाचू शकते.
हं, हं,
परंतु ज्या संविधानाला सुरुवातीला काँग्रेसने विरोध केला, ज्यावेळी बाबासाहेबांनी काँग्रेसची आपला संविधानाची मांडणी केली, संविधान निर्माण केला, त्या संविधानाला काँग्रेसने विरोध केला, तो काँग्रेस हा आपल्या संविधानाचा सुधारकर्ता कसा असेल, तर रक्षणकर्ता कसा असेल?
हं, हं, हं,
कारण की आत्तापर्यंत काँग्रेस म्हणजे BJP येण्याच्या आधी 2014च्या आधी काँग्रेसने आतापर्यंत 118 वेळा 27 वेळा भारतीय राज्यघटनेचं संशोधन केलेलं आहे.
हं, हं, हं,
आणि जे काय आता ज्या घटना जे BJPने केलेल्या आहेत, जे काय कायद्याची अंमलबजावणी केलेली आहे, माझं म्हणणं असं आहे की आधी काँग्रेसनेच ती सुरुवात केलेली आहे, काँग्रेसने सुरुवात केली पण त्याची अंमलबजावणी केलेली नव्हती आणि त्या कायद्याची अंमलबजावणी BJP सत्तेत आल्याबरोबर त्यांनी केलेली आहे.
हं, हं, हं. मग याच्यामध्ये जसं संविधानाची भीती दाखवून काँग्रेस जर आपल्याकडे मतं वळवत असेल तर मग बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांची खरोखरच आता मानसिकता आहे का समाजामध्ये जाऊन सांगण्याची?
बिलकुल बिलकुल आहे. बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्याची मानसिकता आहे. कसं आहे बा, मी स्वतः एक कार्यकर्ता आहे, मी पदावर असो अथवा नसो, परंतु मी जिथे जाईन तिथे मी बहुजन समाज पक्षाची जी भूमिका मांडत असतो की आपला पक्ष कसा आहे, कशा प्रकारे चांगले आपण कार्य करतो. आणि राहिला काँग्रेसचा प्रश्न, काँग्रेस हा कधीच संविधानाची म्हणजे वाचवू शकत नाही संविधान, कारण की संविधानामध्ये छेडछाड करता येऊ शकत नाही, संविधान म्हणजे बदलवता येऊ शकत नाही. संविधानात दिलेलं काय आहे, लोकांची ते भूलथापा देतात लोकांना की संविधान बदलवण्यात येत आहे.
आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुद्धा असं काँग्रेस म्हणते की भारतीय जनता पार्टी हे आरक्षण संपवणार आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला वोट करून आम्हाला निवडून द्या. तर मग अशा जर प्रचार राहिला तर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराच्या यामध्ये या प्रचारात टिकावं लागणार आहे.
लागेल. कसं आहे, जे आरक्षणाचा प्रश्न आहे आणि जे आरक्षण संपवण्याचा जो मुद्दा काँग्रेस घेत आहे, सुरुवात तर काँग्रेसनेच केलेली आहे. ज्यावेळेस 1992ला काँग्रेसची सत्ता होती, मनमोहन सिंग PM जी होते, बरोबर आहे. त्यावेळी त्यांनीच गॅट करार करून याची सुरुवात केलेली आहे, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण माध्यमातून. आणि त्यावेळेपासूनच खऱ्या कारणानं आपल्या खाजगीकरणास सुरुवात झाली आहे आणि तिथून आरक्षणाची जी सुरुवात आहे ती कमी होत चालली आहे. कसं आहे, खाजगीकरणामध्ये आरक्षणाला म्हणजे वाव नाही आहे, परंतु आमच्या जो पक्षाची भूमिका अशी आहे की जी तुम्ही खाजगीकरण कितीही करा, परंतु खाजगीकरणाच्या ज्या संस्था आहेत, ज्या खाजगी संस्था आहेत, त्या संस्थेमध्ये पण आम्हाला जसं बाबासाहेबांनी घटनेमध्ये आपल्याला आरक्षण दिलेलं आहे त्याच प्रकारे आरक्षण देण्यात यावं, हे आमची भूमिका आहे.
परंतु ही भूमिका समाजामध्ये खरोखरच बहुजन समाज पार्टी रुजवू शकली आहे का की आम्हाला खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा आरक्षण पाहिजे आणि त्याच्यासाठी बहुजन समाज पार्टी काम करेल, ही भूमिका आपल्या मतदारांमध्ये पोहोचवण्यासाठी बहुजन समाज पार्टी यशस्वी झाली असं वाटतं का तुम्हाला?
नाही, ह्या भूमिकेत आपण यशस्वी झालेलो नाही. कारण की पहा, ज्यावेळेस उत्तर प्रदेशात खाजगीकरण करण्यात आलं त्यावेळेस बहिणजीने म्हटलं होतं की खाजगीकरण करता ते करा, परंतु आम्हाला काय खाजगी संस्थेमध्ये पण ज्या प्रकारे <coughs> सरकारी संस्थेमध्ये आरक्षण दिलेलं आहे तसं आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्ही सुद्धा पूर्ण संपूर्ण देशामध्ये आम्ही एकच मागणी आहे की तुम्ही आरक्षण खाजगीकरण करता ते करा. कारण की पहा, जे सत्ता आहे म्हणजे जे सरकार आहे केंद्रामध्ये BJPची, या सरकारनं आपल्या संविधानाला हात लावलेला नाही. त्या संविधानाने थोडा म्हणजे जे दुसरे कायदे केलेले आहेत त्याच्यात त्यांनी खाजगीकरणाला जास्तीत जास्त महत्त्व दिलेलं आहे. ठीक आहे. आणि हे खाजगीकरणाचा अर्थ कसा आहे की तिथे आपलं सरकारी काही चालत नाही. परंतु आमची मागणी अशी आहे की खाजगीकरणामध्ये जे खाजगीकरणामध्ये बी ज्या बी सरकारी संस्था आहेत तुम्ही खाजगीकरण करत आहात त्या संस्थामध्ये ज्या प्रमाणामध्ये जे दिलेले प्रमाण ठरलेलं आहे, प्रत्येक कॅटेगरीचे प्रमाण ठरलेलं आहे, त्या प्रमाणानुसार सर्वांना म्हणजे काय आरक्षण मिळायलाच पाहिजे, तरच तुमचा विकास होईल.
बरं, ठीक आहे. आणि आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीची आता मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी काय प्लॅन आहे?
आता होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीचे एकच प्लॅन आहे की आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना भेटून, आता विशेषतः काय की जो आपले जे गावगावचे जे कार्यकर्ते होते आता ते अजून कार्यकर्ते म्हणून समोर येऊन राहिलेले नाही आहे, परंतु आमची ही मानसिकता आहे की सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून त्यांच्यापर्यंत पोहोचून आपण पुन्हा बसपाला जिवंत ठेवू राहिलो. आणि याकरता काय करणार आहोत की आपण पुन्हा जुन्या जसं आपलं कॅडर होते, कॅडरकडे आपण पूर्ण भर देत आहोत. कॅडरच्या माध्यमातून पुन्हा आपण जनजागृती म्हणून आपण सायकल मार्च करणार आहोत, मोटरसायकल मार्च करणार आहोत येणाऱ्या दिवसामध्ये. जसं की छत्रपती शाहू महाराज जयंती आहे, त्यांच्या जयंतीनिमित्तानं आपण 3 दिवसीय मोठा बाईकचं आयोजन करणार आहोत आपण. आणि या माध्यमातून बहुजन समाज पार्टीने जे काही कार्य केलेले आहेत, जे काही सत्तेमध्ये असताना बहुजनने घेतलेले जे निर्णय आहेत, योग्य निर्णय आहेत आणि ज्या सुविधा आहेत त्या सर्वांची आपण माहिती प्रत्येक गावामध्ये जाऊन देणार आहोत, समाजामध्ये देणार आहोत आपण. आणि दुसरी गोष्ट, गावागावातील जे आपले कार्यकर्ते आहेत, जुने म्हणजे जे बाहेर पडलेले कार्यकर्ते आहेत, म्हणजे काही आपले कार्यकर्ते म्हणजे नाराज झालेले आहेत आपल्याविषयी, वरिष्ठांविषयी, त्यांची मनधरणी करून आम्ही पुन्हा त्यांना एकत्र करून आपण पुन्हा पक्ष आपला मोठा करून आपण ताकदीनं सर्व बळीशी आपण पुन्हा लढवणार आहोत.
म्हणजे जुन्या कार्यकर्त्यांना सुद्धा तुम्ही आता सक्रिय करण्याचा तर धन्यवाद मेश्राम साहेब.
सक्रिय करणार.
हे होते कार्तिकजी मेश्राम. आपल्याला येणाऱ्या विधानसभेकरता शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद. तुम्ही बघत आहात माझं यूट्यूब चॅनल Amit Ramteke.